काय बाप्पा, काय करू राहिले?
अरे हे माऊली नाही का आपला, तो माऊली म्हणतो मला swimming pool मध्ये आंघोळ करायची आहे आणि एकदम अं, दादानी मला हे swimming pool आणलाय, मला त्याच्यात पहिली आंघोळ करून.
हा.
त्यांनी सकाळ पण आंघोळच केली नाही त्याच्यामध्ये.
अरे बापरे.
त्याची इच्छा झाली आता मला swimming pool मध्ये आंघोळ करायची.
या swimming pool मध्ये मग तुम्ही त्याच्यामध्ये पळताय का ते?
हा हा. भर भरलाय का आता, भरून झालाय तो.
झालं आहे का भरून? तर झालं सर्व आता.
हम्म. हा. तर मग बघू चला म्हटलो करू दे आंघोळ, जाऊ दे, त्याची इच्छा आहे ना मग.
बर. अच्छा.
लहानच आहे, त्याला काय एवढं कळतं त्याच्यातलं.
तो कसा आता एक गोष्टी ज्याने हट्ट केला का ते पूर्णच करतो, असं आहे.
हट्ट, हा हट्टी तो लहानपणापासून.
हम्म.
चल बर बघ काय करतो काय नाही बाई, चाल बर तो मध्ये.
सांगून द्या त्याला, चला आता मग येऊन त्याचे आंघोळ करून घे म्हणा इथं.
हम्म हम्म चल बर. तेव्हा बसलाय बघ कसा मुंडक मांड्यात घालून बसलाय.
का रे
मला लय त्रास झाला कसा.
माऊली,
माऊली तो swimming pool भरला बघ तुझा आला मी.
काय आहे?
अरे बाबू, अरे हळू हळू उडी मारू नको, लागेल मला काही भाऊ.
ये
आता काढ शर्ट काढ आणि तुझं काय त्या swimming pool मध्ये आंघोळ करायची, आंघोळ करून घे. हा, मग काय मजा वाटती बाय तुला त्याच्यात.
हा.
दादाला काही काम नसतं swimming pool आणि आणि तुला लाड लाडका झाला घरातला आता. हा
मग लहान भाऊ लाडका का मोठा भाऊ?
हा बरोबर आहे, लहान लाडकाच असतो. हा तुझा आहे टॉवेल वगैरे मी आणतो, तू आंघोळ कर.
हा.
काय तायवरला पाहिलं मग हं, आंघोळीसाठी म्हटलं कसे पटकन कपडे काढले त्यांनी.
त्याचा टावेल आणा तुम्ही मधून, मी बघतो आता त्याच्याकडे जातो.
हम्म बर जा, मी त्याला टॉवेल आणतो तो.
हा. बरं ऐका ना, तुम्हाला पाहिजे कुठे ठेवेल त्या टावेल?
हा हा माहिती मला, माहिती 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 लगेच आहे का निघाल.
हा, जा मग घेऊन ये टावेल, जा.
हो या बाय.
अहो इकडे आहे बा, इकडे टाकलाय बा.
हा सापडला साप. ठीक आहे चल. ए, काय रे, अरे टॉवेल घेऊन
swimming pool मध्ये साप निघला आपल्या.
swimming pool साप काय बोल राहिले?
हा हा, मी आंघोळीला गेलो आणि तिथे एक साप दिसला मला.
काय
अरे चल बर चल, मला दाखव, चल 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 बर.
मग चला इकडे या ना.
हा तू चल, मला पाहतो. हो अरे
ओ बाबा,
पाहिलं ना?
आईला swimming pool मध्ये साप डायरेक्ट.
मग काय माहिती मी
आईला कुठून आला पण या काय?
का बाप्पा पाणी टाकताना दिसला नाही ना आपल्याला?
हं? मला तर पाणी टाकताना दिसला नाही.
नाही.
आई शप्पथ, डायरेक्ट पाण्यात जाऊन बसला बाबा शांत एकदम.
आईला पाय ना काय निवांत बसला.
ओ बाप,
हं?
का रे माऊल्या, म्हणजे तू डुबकी मारता नव्हता का?
मग मी काय, हा नाही,
काय म्हणतो ए आत- सर
मग काय गेला?
मी इकडे ना, हे बघ असं गेलो, पाय बी टाकलं, असं असं पाय बी टाकलं, तिथे इकडे बसतो मी असं याच्यावर,
हम्म. हा.
ए पाण्यातला साप आहे, अं, काय घाबरू नका, पाण्यातला साप आहे, चावत नाही तो साप, चावला तरी त्याचं विष चढत नाही, घाबरू नका तुम्ही.
तिथे डायरेक्ट दिसला.
तुम्ही एक काम करा, ए पाण्यात तू हात नको लावू तुझा,
अरे डवळू नको ना, तो परत येईल ना इकडं.
जरा इकडे तिकडे होईल परत तो.
मग.
हा?